36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. विधी सेवा प्राधिकरणाचा आणि बोदवड न्यायालय यांच्या संयुक्त विद्यमानाने बोदवड येथील दिवाणी आणि फौजदारी न्यायालयामध्ये पक्षकारांना न्याय सुलभ आणि जलद मिळण्यासाठीच नवे कायदे केले आहेत. नवीन कायदे आणि त्यांची अंमलबजावणी यावर आयोजित कार्यशाळेमध्ये ॲडव्होकेट अर्जुन पाटील हे बोलत होते. यावेळी ॲडव्होकेट अर्जुन पाटील, अध्यक्ष, बोदवड तालुका वकील संघ यांनी प्रतिपादन केलंय की 1 जुलै 2024 पासून नवे कायदे अंमलात आणले आहेत, ते जनहितासाठीच आहे. जनतेला न्यायदानाची प्रक्रिया सुलभ होण्यासाठी नागरिकांनी नवीन कायद्यांचा अभ्यास केला पाहिजे. नवीन कायदे सकारात्मकतेने स्वीकारावेत, ॲडव्होकेट अर्जुन पाटील यांनी असं आवाहन केलं आहे. आत्ताचे हे ब्रिटिशकालीन आहे, त्यामुळे शिक्षेची तरतूद त्यांनी त्यांच्याप्रमाणे आजही केली जाते. मात्र आता त्यात बदल करणं ही काळाची गरज आहे. त्यानुसारच हे नवीन कायदे सोमवारपासून लागू झालेत. त्याबद्दल कोणताही चुकीचा समज न बाळगता हे बदल सकारात्मकतेने स्वीकारावे, असे आवाहन बोदवड तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अर्जुन पाटील यांनी केले. ब्रिटिशकालीन कायदे आता भारतीय दंड संहिताऐवजी भारतीय न्याय संहिता 2023, CrPCच्या जागी भारतीय नागरिक सुविधा संहिता 2023 आणि भारत पुरावा कायद्याच्या जागी भारतीय साक्ष अधिनियम 2023 हे कायदे आजपासून लागू झाले. या नव्या फौजदारी कायद्यातील महत्त्वाच्या बदलाची माहिती व्हावी यासाठी बोदवड तालुका वकील संघ, विधी सेवा प्राधिकरण यांच्या वतीने बोदवड न्यायालयात या विषयावर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेमध्ये पक्षकार, वकील बांधव आणि न्यायालयातील कर्मचारी वर्ग हे सहभागी झाले. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष न्यायाधीश QUN Sharvari हे होते. बोदवड तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अर्जुन पाटील, सचिव advocate Dhanraj C Prajapati, advocate KS Ingale, advocate Kishore Mahajan यांनी अभ्यासपूर्ण मार्गदर्शन केले. बोदवड पोलीस स्टेशनचे PSI Shejole साहेब आणि त्यांची पोलीस मंडळी यावेळी उपस्थित होते. मान्यवरांचा सत्कार करण्यात आलाय. सदर कार्यक्रमासाठी विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष योगेश पाटील तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन हे ॲडव्होकेट KS Ingale यांनी केलं. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी ॲडव्होकेट निलेश लढे, ॲडव्होकेट विजय मंगळकर, न्यायालयीन अधीक्षक वैभव तरटे, प्रशांत बेदरकर, VN Garad, Parmeshwar Jadhav, Avinash Rathod, RP Sable, AP Suryavanshi, Santosh Patil यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी तालुक्यासह नागरिक आणि वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की हे काम जे आहे ते न्यायाधीश व्यवस्थेचं, न्याय व्यवस्थेचं आहे आणि कायद्याप्रमाणे जर कोणी वागत नसेल तर त्याला दंड करून त्याला संबंधित घेऊन येण्याचं काम जे आहे ते पोलीस प्रशासनाचं आहे. अशा पद्धतीने ही व्यवस्था जी आहे ही त्रिसूत्री व्यवस्था आहे. तर याच्यामध्ये जे काही कलम आहेत, सेक्शन आहेत, ती न्यायसंहिता या शब्दामध्ये बऱ्यापैकी आलेले आहेत. आमचे जे कलिग्ज आहेत ते तुमच्यापर्यंत हा जो कागद आहे की कोणत्या कोणत्या सेक्शनमध्ये कलमांमध्ये बदल झाला आहे हा तो तुमच्यापर्यंत येईलच. परंतु सर्वात महत्त्वाचं काय आहे की लोकांना अतिशय सुलभ, स्पीडी आणि त्वरित आणि जलद आणि कमी पैशामध्ये, खरं म्हटलं म्हणजे लोक अदालत त्याचं एक माध्यम आहे की पैशाचीच गरज नाही. तडजोडीमध्ये तुमचं जे फायनल डिसिजन होते, जे डिसिजन होते ते सुप्रीम कोर्टात सुद्धा चॅलेंज करता येत नाही. अशा पद्धतीनं न्यायव्यवस्थेची जी सूत्रता आहे ते वेळोवेळी येते. आणि म्हणून मी म्हटलं की खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. हा देश आपला, इथली माणसं आपली आहेत. दंडसंहिता त्या वेळेत होती ज्यावेळेस देशामध्ये राज्य दुसऱ्याच होतं. हा देश आपला, इथले लोक आपले आहेत, तर यांच्याशी न्यायानं वागायचं आहे, सर्वांना सन्मानानं आत्मीयतेनं वागायचं आहे. आणि सर्वांना ज्या पद्धतीनं आपले चंद्रचूड साहेब कलकत्ता कोर्टाच्या ह्याच्यामध्ये गेले होते, तर न्याय मंदिर आणि न्याय मंदिर बसलेला जो न्यायाधीश आहे तो देवा समान असतो हे त्यांनी सांगितलं आहे. परंतु याचा जी व्यवस्था आहे, जे नागरिक आहेत त्यांनी तेवढा आदर आणि सन्मान जो आहे तो कायद्याप्रती ठेवला पाहिजे, कारण कायद्यापेक्षा या देशामध्ये कुणीही मोठं नाही आहे. देशाच्या राष्ट्रपतीला सुद्धा हेच IPC आणि सेक्शन आहे जे देशाच्या सर्वसामान्य नागरिकाला आहे. म्हणून कायद्याचं पालन जे आहे ते सर्वांनी केलं पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करेल. आणि या सेक्शनच्या संदर्भामध्ये जे काही बदल झालेले आहेत ते मी तुम्हाला फक्त एक वाचून दाखवतो की महिलांकरता अपराधाकरता एक 15 ते 20 कलमं जे आहे यामध्ये टाकलेली आहे. चोरी संबंधी प्रकरणामध्ये जे आहे ते 389 ते 305 पर्यंत दिलेले आहे. त्यानंतर फौजदारी पात्र न्यायभंगासंबंधित जे आहे ते 406 पासून ते 406, 408, 409 पर्यंत कलम जे आहे ते टाकलेली आहे. अशा पद्धतीनं जे सेक्शन्स आहेत त्यांची जे सिस्टीम आहे ती थोडी क्रॉनिकली बदललेली आहे, परंतु त्यामध्ये जे गांभीर्य आहे ते तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर आहे आणि काही ॲडिंग झालेलं आहे. तर ते आमचे जे वकील साहेब आहेत ते त्यांच्या लेक्चरमधून घेतीलच. अर्थाने या देशामध्ये सुरू झालेली आहे. तर खऱ्या अर्थाने हा एक आनंदाचा, उत्साहाचा आणि एक आपल्या सर्वांचा न्यायाचा दिवस आहे असं मी म्हणेल. हे कायद्यांचे सेक्शन बदलले आहे तर त्यामुळे त्याचा वेगळा काही बाऊंड करायची गरज नाही आहे. ते त्याच पद्धतीने फक्त सेक्शन बदलले आहे, कायदे आणि माणसं तेच आहे, त्याची फक्त समज घेण्याची गरज आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अर्जुन पाटील साहेब.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वर वाणी, जळगाव, बोदवड.